शिव्या खूप वाईट असतात म्हणून मी मनात ठेवत नाही. मित्र दिसला की लगेच देऊन टाकतो.
आमच्या नादाला लागू नको, सॅनिटायझर लावून मारीन.
अरे कोणाचं पोरग रे?
यार मुझे तुम्हारे साथ अब नहीं रहना यार, तुम मुझे नहीं अच्छी लगती.
पर तुम तो कहते थे मैं तुम्हारे सपनों की रानी हूँ.
हाँ तो अब मैं उठ गया.
आयुष्यात किती पण चुका करा, पण दोन दिवसाच्या चॅटिंगला प्रेम समजू नका.
मी तिला बोललो ऐक ना बाबू, ती मला बोलली बाबू नको बोलू, माझ्या बापाचं नाव आहे.
भाई तूने दारू पी रखी है?
नहीं भाई, तुझे लगता है कि यार मैं दारू पीऊंगा?
एक बार चल के दिखा फिर.
काल जानला म्हणलं तुला एकूण भाऊ किती?
मग काय म्हटले तुझी जान?
तुला धरून तीन म्हणा.
एक बात बताएं आपको, आप यकीन नहीं करेंगे.
कौन सी बात?
यकीन नहीं करेंगे तो क्यों बताएं?
मुलगी एकाच मुलावर प्रेम करते, पण मुलगा मात्र सगळ्या मुलींवर प्रेम करतो, यालाच माणुसकी म्हणतात.
जियानकडे ताकद होती, सुनियोकडे पैसा होता, डोरेमॉनकडे गॅजेट होतं.
मग सुजुका नोबिताला पटली कस काय?
कारण त्याचा मोठा असेल.
घरी घेऊन
अहो भगुल माझ बघा भगुल माझ.
हा राहिला हा ना.
हा कसला भारी आहे ना फोटो हा पण. कोण आहे पोरगी? काहीतरी कसले फोटो अपलोड करते काहीतरी उगाच. Sorry sorry.
अरे अण्णा, तुझा अण्णा वाघ आहे तरी तू वहिनीला का घाबरतो रे?
अरे तुमच्या वहिनीचं आडनाव वाघमारे.
आपण नाही घाबरत. अहो एक वाक्य आहे, मला ते उलट आरती करून दाखव. अंधारात असलेल्या मुलांकडनं चुका होत्या.
अंधारात चूक केल्यामुळं पोरं होतात.
असं का करायला रे?
आत्ताच बूट नवीन घेतलोय.
तुला काय झालं रे?
माझ्याकडे बूटच नाही.
वादळामुळं घरासमोर असे असे कपडे उडून आलेत की
ते ज्यांचे आहेत त्यांना द्यायला पण लाज वाटते.
आणि शपथ घेऊन सांग, आयुष्यात कधीच दारू पिणार नाहीस.
नाही पिणार.
माझ्याशिवाय दुसऱ्या पोरगीकडे बघणार पण नाहीस.
नाही बघणार.
कधीच जुगार खेळणार नाहीस.
नाही खेळणार.
माझ्यासाठी जीव पण द्यायला तयार होशील.
आत्ताच देतो जीव, काय करू या जीवाचं घेऊन.
तुम्हारा नाम क्या है?
Silent lady.
Silent lady, ये कैसा नाम है?
शांताबाई.
शांताबाई शांता.
जितना इलाका तेरे को दिया है उसमें खुशी रहे तू.
ये देख, बचपन में कोरोना नहीं था, अब कोरोना है, इसलिए लांब रहे को बात कर, मास्क डाल. हाताटा.
जीवनाच्या अशा पॉइंटवर आलेलो आहे की समजत नाही पोरगी बटुका आंटी.
हे हाय, ओळखलं का? काल आपण भेटलो होतो खाली. हम्म, ऐक ना, मी तुला काल फेसबुकला सर्च केलं पण तुझा अकाउंट काय सापडलं नाही मला.
मला कालच माहिती होतं म्हणून मी तुला आधीच सर्च करून ब्लॉक केलं.
हे नेहमीच आहे माझ्यासाठी. दुसऱ्या अकाउंटवरून सर्च करतो. किती अकाउंट ब्लॉक करणार?
मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
हे लसीचं पण लग्नाच्या मुलीसारखं झालंय. पहिला आवडत नव्हती, आता भेटन झाल्या.
हे गाणं खास त्या लोकांसाठी ज्यांचं लग्न झालंय पण बाहेर.
अहो घरची असून तिला बाय बाहेर पाठवली, स्वतःची सोडून दुसऱ्याची बायको पटवली, स्वतःची सोडून दुसऱ्याची बायको पटवली.
आज सीआयडी बंद झालं नसतं तर डॉक्टर साळुंकेने या कोरोनावर लस काढली असती.
गाव वालो बघतो का लावडे, मास्क लाव,
आजकालच्या पोरींचं कसं झालंय, बाहेर कोरोनाचे लाट
आणि घरात बसणार आई म्हणते चपात्या लाट.
है सही माल पटा के लाए अमेरिका से हैं?
हरामखोर भाभी होते हैं.
तू पांढरी साडी का घातलीस?
कारण कारण माझे पती आता हयात नाहीत.
आहेत का नाही?
अरे कारण
गाडी चालवताना जर तुमच्या समोर तुमचा भाऊ आणि तुमचा नवरा आला तर आधी काय माराल? बोला बाई.
नवरा.
का नवरा का माराल?
सर, कारण भाऊ म्हणजे माझं रक्ताचं नातं, माझं कन्फर्म नातं आहे ते. मी त्याला नाही मारू शकत. मला मला नवराच मारावा लागेल.
त्यापेक्षा ब्रेक मारा, ते जास्त सोपं आहे.
अगं बाई, गाडी.